नमस्कार. तर आज आपण आलोय राणी पाटील यांच्यापाशी, एक तृतीयपंथी स्त्री. तर आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की एक तृतीयपंथींचा एक जीवनाचा संघर्ष कसा असतो आणि त्या जीवनाच्या संघर्षाला ते कशा पद्धतीने सामोरे गेले. तर आज त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया.
नमस्कार दादा, नमस्कार.
नमस्कार.
मी राणी पाटील. आता माझी ओळख त्यांनी सांगितलीच आहे. त्यात त्यांचा मला बरेच वेळा कॉल आला होता की ताई तुमच्याबद्दल मला थोडीशी माहिती घ्यायची आहे, तुमचा संघर्ष काय आतापर्यंतचा तो थोडासा मला जाणून घ्यायचा आहे. मग मी बरेच वेळा यांना टाळाटाळी केलं, कारण अडचणीच अशा होत्या की मला यांना वेळ देता येत नव्हतं थोडंफार. आणि त्याच्यानंतर मग आज मी ठरवलं की दादा या, यांचा काल मला फोन आला, काल फोन आल्यानंतर मी म्हटलं दादा या आज मी वेळ देईन, बोलू आपण, काय असेल चर्चा करू. त्याच्यानंतर मग दादांनी मला बोलले आता बघू.
आजही तो योगायोग आला आणि आज राणी पाटील यांनी आपल्यासाठी वेळ दिलाय. तर खऱ्या अर्थाने आज आपण म्हणजे त्यांच्या जीवनाचा संघर्ष काय असतो, की त्यांना कुठं अडचणी आल्या त्यांचं, आणि महत्वाचं म्हणजे त्यांच्या प्रेमाबद्दल आणि त्यांच्या लव्ह स्टोरीबद्दल पण आपण जाणून घेऊया. तर मला पहिल्यांदा सांगा राणीताई की तुमचं बालपण कसं गेलं?
आता बालपण सांगायचं म्हणजे तर बालपण खूप छान गेलं, बालपणचा काही विषयच नव्हता. पण जसं मी तृतीयपंथीचे जे हार्मोन्स काय असतात ते ज्यावेळी मला जाणवायला लागले त्यावेळी मी घरच्यांबरोबर, माझ्या मित्रां, फ्रेंड सर्कलवर, गावामध्ये माझ्या वागणुकीमध्ये जेव्हा बदल होत चालला होता त्यावेळी मात्र मला थोडासा त्रास झाला.
वयाच्या किती वर्षी तुम्हाला जाणवलं की तुम्ही
वयाच्या 13-14 वर्षी मला ह्या गोष्टी समजायला लागल्या की बाबा मी जो मुलगा आहे तो मुलगा नाही किंवा मी मुलगी पण नाही, मी एक वेगळंच आहे. की त्यावेळी मला तृतीयपंथ लोकांशी फार भीती पण वाटत होती. पण ज्यावेळी माझे हार्मोन्स बदलायला लागले की मला जाणवायला लागले की मला मुलींसारखं राहायचं आहे, मग मी असे नाही का माझ्या बहिणींचे वगैरे कपडे घालायचे, म्हणजे मग घरात ते बघितल्यानंतर कुठं भोयाच कट करायचे, म्हणजे असं त्याचं म्हणजे बऱ्याचशा वेळी मला मुलींसारखं राहण्यामुळे
म्हणजे हा मुलीसारखं राहू वाटायला लागलं तुम्हाला.
वाटायला लागलं.
पण त्यावेळेस मग आई वडीलचा कसं रिएक्शन झालं किंवा आई वडील तुम्हाला काय म्हणले?
आई वडील खवळायचे, आई पण म्हणायचे असं नाही वागायचं, असं काय करतोयस. थोडक्यात वडील पण मला म्हणायचे काय जडेवाने चाळे करतोयस. असं बऱ्याचशा वेळी मला जे बाहेरच्यांचे लोकांचे शब्द आता म्हणजे जाणव कधी कधी येतात कानावर, हे माझ्या पहिल्यांदा घरच्यांच्या तोंडून ऐकले मी किंवा असे म्हणजे शब्द.
बरोबर.
त्याच्यानंतर मला नाही का म्हणजे घरात असं राहावं वाटत नव्हतं, म्हणजे खूप त्रास व्हायला लागला की या गोष्ट माझ्या मनाच्या विरोध मला राहणं मला योग्य नाही वाटत होतं.
तुम्ही मग स्वतःहून घरातून बाहेर पडला की घरच्यांनी हाकलून दिलं?
नाही नाही, मी स्वतःहून घरातून बाहेर निघून आले. म्हणजे स्वतःहून घरातून बाहेर निघून आले मी पुण्यात. पुण्यात माझे त्यावेळी कोणी ओळखीचे नव्हते.
किती वर्षी तुम्ही पुण्यात आला?
वयाच्या 14 वर्षी पुण्यात आले.
14व्या वर्षी.
हो, वयाच्या 14 वर्षी पुण्यात आले.
अरे वा,
पुण्यात आले 2-3 दिवस स्वारगेटला राहिले. स्वारगेटला बस स्टँडवरच, म्हणजे मला माहित नव्हतं की कुठं जायचं, एवढी मोठी सिटी फक्त ऐकलं होतं, माझे मित्र पण होते पुण्यात, पण त्यावेळी नंबर नव्हता, कॉन्टॅक्ट नव्हता कोणाचे, पण मी जाऊ कुठं नाही का, पाहुणे रिलेटिव्ह पण होते, पण जाणार कुठं कोणाच्या घरी आणि काय बोलावं असं निघून आले होते फक्त.
कुठं बरोबर आहे की आता एवढी मोठी सिटी तुम्ही बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर.
मग खिशामध्ये फक्त 10 रुपये होते.
हा.
त्या 10 रुपयामध्ये 3 दिवस मी काढले. 10 रुपये खर्चले तर ही 10ची नोट जाणार, ह्या खर्च पण नव्हते, तिला बघायची तशी ठेवायची
बरोबर आहे. म्हणजे 1 रुपयाची किंवा 10 रुपयाची किंमत काय असते तुम्हाला त्यावेळेस जाणवली.
किंमत. हो हो हो. आणि त्याच्यानंतर मग नाही का मला असंच बघत फिरत फिरत मी सारसबागकडे तिकडे गेलो नाही.
बरं.
तिथं मी बेकारांची लाईन होती सकाळी 7:30च्या दरम्यान, म्हणजे बेकारी म्हणत नाही, मी त्या लाईनला उभं राहिले होते. आज त्यांची अवस्था काय नाही, माझी काय एकच होती त्यावेळी.
बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
मी त्या लाईनला उभं राहून प्रसाद खाला होता महालक्ष्मी मंदिराचा, तिथं ते मंदिराचे ट्रस्ट प्रसाद वाटत. त्याच्यानंतर तिथं पण असं झालं, मग त्याच्या स्टँडवरती यायचे, दिवस कसं तरी घालायचा तिथं बसून बसून. असाच एक व्यक्ती भेटला, तुमच्यासारखाच दादा होते, त्यांनी मला म्हटले असं काय बसतोस रोज, मी पाहतोय तुला 2-3 दिवस झाले. तर मग मी त्यांना रडत रडत ह्या गोष्टी सांगितल्या, दादा असं असं झालं माझ्यासोबत, चल घरी म्हटले. त्याच्या घरी घेऊन गेले, त्याच्या घरी त्यांनी कपडे दिले, आंघोळीला पाणी दिले आणि ते तू म्हटले राहा मी कामावर जातो. कामावर पण गेले ते, तिथं मला एवढं मोठं घर त्यांचं माझ्या ताब्यातून कामावर गेले.
हा.
त्याच्यानंतर त्यांनी घरी जाऊन आले, त्यांनी म्हटले तू जॉब करशील का? हा जॉब करेन. तिथं नंतर मला 2 ठिकाणी त्यांनी जॉब लावला, एक तारा पुण्यातच ताराचंद हॉस्पिटल म्हणून आहे, हॉस्पिटलला मी पार्ट टाइम काम करायला लागले आणि दिवसभर काम करायला लागले नानापेठमध्ये, संगम स्पेअर स्पेअर पार्टचं दुकान आहे, त्या दुकानामध्ये काम करायला लागले.
म्हणजे पुण्यातच लावला का दुसरे? बरं बरं.
त्यावेळी म्हणजे असा एक कॉमन मुलगा समजून मला त्यांनी एक असं
मग त्यावेळेस तुम्ही मग ड्रेस घालत होता का साडी घालत होता?
नाही नाही ड्रेसच घालत होते, पॅन्ट शर्टच घालत होते.
म्हणजे
असं साडीवरती मी डायरेक्ट येऊ शकत नव्हते, कारण कसं असतं साडीवरती मला यायची खूप इच्छा होती, पण असं मी ह्या एवढ्या मोठ्या सिटीमध्ये एकटी आणि मी कसं काय राहणार असं नाही का वाटायला लागलं.
बरोबर आहे.
त्याच्यानंतर मग असाच एक तिथंच बस स्टॉपवरतीच मला एक विशाल नावाचा मुलगा, म्हणजे मुलगा नाही तृतीयपंथीच होता तो, पण तो मला सारखेच कपडे घालत होता त्यावेळी.
नाही, पण त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस ते पुण्यात ड्रेस घालून काम करत होता, पण त्यावेळेस फक्त ते तुम्हाला माहित होतं की तुम्ही तृतीयपंथी आहात, इतर म्हणजे
मला हा हो, पण माझ्या भावना किंवा माझ्यातले जे मनातले आतमधले जे सगळे जे म्हणजे काय म्हणतात थोडक्यात भावना, किंवा एखाद्या मुलाला बघितल्यानंतर माझ्यात काय भावना होती किंवा एखाद्या मुलीला बघितलं काय भावना होती, ते मला फक्त एक मुलगी समजूनच मी तिथं असं राहणे. तरी पण मला त्यावेळी पण असे दोघा तिघांनी असं नाही का म्हणजे कामावरती पण मला असं काय रे तू वागतोस असं वगैरे बरेचसे वेळ विचारले होते. पण आता त्यांना मी कसं सांगणार नाही का, आता मी घरी पण त्याच वैतागनं निघून आले आणि इथे येऊन पण आता मला हेच म्हणजे मला कसं तरीच वाटायला लागलं.
सांगणार, बरोबर बरोबर आहे.
त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी असं नाही का म्हणजे तिथं पण मला थोडा त्रास झाला, करावाच लागला.
संघर्ष करावाच लागला.
आणि त्यानंतर परत तो विशाल जो नावाचा मुलगा तृतीयपंथी, आज त्याचं नाव मोना म्हणून इंदापूरला राहते ती, खरं तर मी तिचे खूप आभार म्हणून व्यक्त करतो, कारण आज तिच्यामुळे मला ही दुनिया चांगली भेटली.
बरोबर
तिनं मला बिबेवाडी ते कार्यक्रम होता माझ्या गुरु दत्तामाईंचा, ते मला तिथं आले होते, त्यांचं मला डान्स करायसाठी म्हणून तिने आणलं होतं. म्हणजे तिला माहित होतं की मी डान्सर आहे म्हणून. मग ती मग त्या मला ज्या दादाकडे मी राहत होतो, विशालनं मला म्हटलं की तू माझ्या बरोबर राहा.
बरोबर आहे.
मग तो रूम पार्टनर झाला माझा. रूम पार्टनर झाल्यानंतर मग आम्ही दोघं राहत होतो एकत्र. मी चांगलं म्हणजे काम वगैरे चांगलं करत होते, मला पैसे पण चांगले यायले. मी घरी पण पैसे नंतर फोन करून घरी सांगितलं, पैसे पाठवत होते घरी.
घरचे त्यावेळेस तुमच्यासोबत म्हणजे संवाद होता का, बोलत होते का?
संवाद नंतर हा बऱ्याच दिवसानंतर संवाद, 6 महिन्यांचा संवाद झाला माझा. पण मी घरी काय सांगितलं की मी व्यवस्थित आहे. मी घरी सांगितलं नाही की मी साडी घालणार आहे काय, असं सांगितलं नाही.
बरोबर आहे.
घरच्यांना काय वाटलं, झाला चांगला झाला मुलगाचा कामाला तिकडे लागलाय राहिलाय. मग मला इकडे आल्यानंतर मी मिशा वगैरे असं काढायचं, म्हणजे मला पहिल्यापासून आवड होती, पण इकडे आलं थोडं वाढवलं होतं मिशा आणि मग नंतर काढायचं, मला असं कसं तरी वाटायला लागलं. मग त्या लोकांमध्ये फिरायचं म्हटलं तर मला ते मिशा घालून असं वाढवून फिरायचं, मला असं कसं तरी वाटत होतं, नवीन नवीन होतो.
बरोबर आहे.
मग ती विशाल जो नावाचा मुलगा होता, जी मोना तृतीयपंथी, तिनं मला हे आमच्या धर्मामध्ये कसं आल्यानंतर म्हणजे हे जर करायचं असेल तर तो आधी धर्म स्वीकारायला लागेल असं मला बोलले.
बरोबर आहे.
म्हणजे त्यात पण दोन, आता तृतीयपंथीमध्ये पण दोन आहेत आमचे, म्हणजे जोगता वेगळा आणि किन्नर म्हणजे हिजडा वेगळा.
बरोबर आहे.
मग जोगता अगोदर मला यल्लमाची मोती बांधून मी ते जोगता धर्म स्वीकारला. त्याच्यानंतर मग आपल्या हिजड्यामध्ये तो एक धर्म असतो, अरे म्हणजे त्याला थोडक्यात आमच्या रीत टाकणं म्हणतात. रीत टाकून म्हणजे थोडक्यात म्हणजे कॉलेजचे ऍडमिशन घेतल्यासारखंच आहे ते. त्याच्यात पण मी म्हणजे पूर्णपणे मी किन्नर असंच झालेलं आहे.
झालं.
आणि त्यानंतर मी नातेपुतेमध्ये आल्यानंतर
त्या म्हणजे तुमच्या गुरूंसोबत किंवा तुमच्या समाजातल्या लोकांसोबत तुम्ही राहू लागला.
राहावं लागलं. आणि त्यानंतर मग मला जॉब करायची इच्छा होती. मग मी माझ्या गुरुंना म्हटलं मला जॉब करायचा आहे. परत मी बारामतीमध्ये काम करायला लागले, जॉब करायला लागले की कंपनीमध्ये पण करायला लागले. परत वसुंधरा वाहिनी रेडिओ FM त्याच्यात पण पार्ट टाइम करायला लागले. परत तुम्हाला सांगतो तहसीलदार ऑफिसमध्ये काम आहे. त्यावेळी मी ज्यावेळी जॉबला होते तेव्हा हनुमंत पाटील तहसीलदार होते, त्यांच्यासोबत मी काम करत.
बरं बरं.
त्यांचं आणि मला म्हणजे खूप सहकार्य केलं की रेशन कार्ड, आधार कार्ड वगैरे काढायची, वोटर ID काढायची आमच्या लोकांसाठी.
बरोबर आहे.
म्हणजे बऱ्याचशा लोकांना मी नाही का अनुदानाचे काम वगैरे भरपूर केली, सगळ्यांचं केलं पण मी स्वतःच काही केलं नाही. म्हणजे बऱ्याच लोकांचं चांगलं केलं.
बरोबर आहे.
आणि त्याच्यानंतर मग असंच नाही का म्हणजे जे ते येणार जाणार आहे असं काय पण विचारायला लागले मला नाही का.
तर मला असू दे, कसं असतं ते आता ते तुम्ही तृतीयपंथी ते तुम्हाला संघर्ष करावा लागला हे सर्वत्र माहीतच आहे किंवा जाणूनच आहे.
बरोबर.
पण मला महत्वाचं म्हणजे विचारायचं काय की तुमच्या प्रेम कहाणीबद्दल विषय विचारायचं.
हा, तर त्यानंतर जॉब करत करत असताना एक प्रेमाच्या म्हणे एक मानलेला भाऊ होता, जालू नावाचा.
ते पण असेच म्हणजे खूप जीव लावायचे मला. ते जीव लावता लावता म्हणजे थोडे त्यांनी आजारी पडले. आजारी पडल्यानंतर मी त्यांचे लग्न वगैरे झालं होतं. आजारी पडल्यानंतर त्यांना स्वादुपिंडाचा आजार होता.
बर.
त्यांच्यासोबत दवाखान्यात राहायला कोण नव्हतं, म्हणजे एकदम मी फॅमिली सोबत त्यांच्या फॅमिली सोबत राहिलो त्यांच्या घरी.
बरोबर
त्यांच्या घरच्यांनी असं त्यांनी कधी विचार नाही केला की हा मुलगा बाबा असा आहे आणि आमच्या मुलासोबत राहू दे, नावं ठेवतील असं तसं कोणी त्यांनी विचार नाही केला. मग त्यासोबत मी माझी खूप लॉंग केस पण होते त्यावेळी, ते केस कट करून असं मुलासारखं, तुमच्या मुलासारखं परत मी मुलाच्या रूपात येऊन त्याच्यासोबत हॉस्पिटलमध्ये राहिले. त्याच्यानंतर त्याची खूप सेवा केली सगळ्या गोष्टी, पण ते काय आम्हाला हाती लागले नाही. व म्हणजे 12-13 लाख रुपये त्यांनी खर्च केले त्याच्या घरच्या लोकांनी.
बर
फक्त एक मित्र म्हणून मी त्याचं सहकार्य केलं, पण ते काय आमच्या हाती. शेवटी 95 किलोच्या व्यक्तीचं वजन होतं, त्या 45 किलोच्या व्यक्ती वजन झालं, एक्सपायर झाले. बॉडी त्यांची मी डाळज त्यांनी डाळजला मी त्यांची बॉडी घेऊन आले त्यांच्या घरी त्यांनी. म्हणजे त्याच्यानंतर मग परत मी म्हटलं आता एक मला एक फॅमिली होती, त्याच्यामुळे त्यांची फॅमिली भेटली होती. त्या फॅमिलीतून मला असं नाही का परत असं जाणवलं की बाबा की मी आता काय करू शकत नाही, कारण माझा खूप धीर होता तो.
बरोबर. म्हणजे आपल्या जवळचं कोणतरी गेलं असं दुःख तुम्हाला झालं.
हा, खूप धीर होता मला. म्हणजे माझ्या ह्या महाराष्ट्रात म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात म्हणजे मला त्यांचा सपोर्ट होता बाबा आहे राणी तू नको टेन्शन घेऊ, कोणीतरी आहे आपलं म्हणणार, असं होतं मला.
बरोबर आहे.
माझ्या घरची ती फॅमिली सोडून नंतर ही फॅमिली झाली होती, त्यांच्या 2 मुली होत्या.
बरोबर
मग असं ते मला म्हटले होते की माझ्या मुलीला सांभाळ. आजपर्यंत मी त्यांच्या मुलीला जेवढं माझ्याकडून होतं मी तेवढ्या गोष्टी करतेच. ते करत करत असताना मला माझी ती मोना इंदापूरला येऊन राहा बोलली की तुला त्रास होतो त्या गोष्टीचा, तू एवढं संघर्ष काढलीस त्या मुलांसोबत, म्हणजे असं नाही का भाऊ मान देतीस त्याला.
बरोबर
मग मला असं म्हणजे मी आतून खूप तुटले होते, मला काय करावं हे समजत नव्हतं, मला आधार कोणाचाच नव्हता एकतर असं जाणं. मग मोनाने मला परत इंदापूरमध्ये बोलवलं. इंदापूरमध्ये गेले, अचानक मला गावाकडून फोन आला की मग आईंचा फोन आला की आईला थोडा त्रास जाणवला, पॅरालाइज झाला होता. आणि मी त्यावेळी आता घरी साडीवर जात नव्हते, घरी माझ्या गावी साडीवर जात नव्हते.
बरोबर
परत पॅन्ट शर्ट घातलं आणि केस वगैरे होते पण थोडेफार टोपी वगैरे घालून आपला लुक मुलांचा करून मी चालले होते. तर मला संध्याकाळी 6ला जात होते आणि माझे मिस्टर रवी दिघे ते ट्रक चालवत होते, ट्रक ड्रायव्हर होते, आणि ते आणि त्यांचा मित्र दोघं आले होते, जात होते. मी त्यांच्या गाडीला हात केला, त्यावेळी त्यांच्या मित्रांनी मला गाडीमध्ये घेतलं आणि मला त्यांनी पहिल्यांदा पण एकदा भेटले होते, पण एवढं जाणवत नव्हते की ते हा मुलगा आहे म्हणून. त्याच्यानंतर भिगवणपर्यंत आम्ही गेलो त्यांच्या मित्रांच्या गाडीतून आणि ते त्यांनी ते स्वतःच्या गाडीमध्ये होते. तिथं गेले भिगवणला उतरले, पाऊस आला मग त्यांनी सिमेंटची गाडी होती, त्यांना बांधायचं होतं, तिथे थांबले. तिथून उतरले मी पण, आणि ते परत मला ते म्हटलं माझ्या गाडीमध्ये बसा तुम्ही, त्यांच्या गाडीमध्ये बसले. मग त्यांच्याशी बोलता बोलता ते जात जाता जाता आपण चौफुल्यावरती हॉटेलवरती ते जेवायला थांबले. मग तिथे त्यांनी विचारलं, एवढ्या रात्री एवढ्या उशिरा का चाललाय तुम्ही? मग त्यांना मी सांगितलं मी अशी व्यक्ती आहे, असं आहे. मग त्यांनी माझा नंबर घेतला, मी त्यांचा नंबर घेतला आणि मी म्हटलं माझ्या आईला असं असं प्रॉब्लेम आहे चालेल. मग त्यांनी मला लवकर जायचं होतं, मला 12ला ट्रॅव्हल्स होती शेवटची आणि 11:45ला हडपसरला पोहोचलो होतो.
बरोबर.
तू 15 मिनिटात जाणार कसं नाही का. मग त्यांनी तिथं त्यांची गाडी त्यांच्या मालकाच्या तिथं ऑफिसला लावली, मालकांची गाडी घेतली मोठी फोर व्हीलर आणि मला ट्रॅव्हल्सला सोडले. त्याने मला खायला वगैरे दिलं, घेऊन बिसलेरी दिल्या आणि मला रात्रभर ते आम्ही फोनवर बोलत राहिलो. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी अशा मला म्हटले टेन्शन नको घेऊस असं तसं. आणि मला तिकडे गावी गेल्यानंतर अचानक थोडीशी पैशांची गरज लागली आणि मला आपले म्हणणारे माणसं भरपूर होते, पण मी कधी कोणाकडे पैसे मागितले नव्हते.
मागितलं नाही. बरोबर.
असंच आपलं हे ना बोलता बोलता हे मला बोलले होते की तुला काय अडचण आली तर मग फोन कर. फोन केल्यानंतर मग असंच पैसे मला त्यांनी 20,000 लागायचे त्यावेळी, 20,000 पण त्यांनी लगेच एक शब्दाला 2 दिवसाच्या मैत्रीमध्ये त्यांनी मला दिले.
बरोबर आहे.
मग त्याच्यानंतर मी बोलत गेले, ते बोलत गेले, बोलता बोलता कधी प्रेम होऊन गेले हे समजत नाही. मग त्याच्यानंतर 2-4 दिवसांनी आईचं निधन झालं, एक्सपायर झाले. आले ते पण, म्हणजे निधन व्हायच्या आधी पण आले होते, एक दिवस आधी आले होते. आल्यानंतर आईशी पण आईला बोलता येत नव्हतं, पण आईनं म्हणजे हात वगैरे त्याला माझ्या आईनं त्यांच्या हातात हात दिला की माझ्या बाळाला तू सांभाळ, एवढ्यापर्यंत सांगितलं. आणि आई आमची एक्सपायर झाली तेव्हा. मग ते नंतर ते म्हणजे आता आई असं झाले तर मी जात नाही म्हटलं, 2 दिवस राहून तुझ्याकडे जातो. मग 10 वगैरे झाल्यानंतर ते आले. त्याच्यानंतर मग आम्हाला एकामेकापासून असं राहवलंच नाही की म्हणजे कधी मैत्री आमची प्रेमात बदलली समजलंच नाही.
आज तुम्ही किती वर्ष झाले एकत्र आहे?
11 वर्ष झाली, 11 वर्ष झाली.
11 वर्ष. म्हणजे आता तुम्हाला मग ह्या तुमच्या ज्या वैवाहिक जीवनात काय असं म्हणजे बदल वाटतोय का किंवा काही अडचणी आल्या का?
अडचणी तर खूप आल्या. अडचणी म्हणजे माझ्या पण अडचणी, त्यांना पण अडचणी आल्या, त्यांच्या घरच्यांच्या अडचणी आल्या, त्यांच्या चुलत्यांच्या गावातल्या बऱ्याचशा कमेंट करायला लागले लोक त्यांना, बाबा तू असं, तू एवढा चांगला मुलगा आहेस, तुला कोणी भेटलं नसतं का? हा, ऑब्व्हियसली त्यांना खूप कोणी भेटलं असतं, पण त्याने एक माझ्याबद्दल काय विचार केला किंवा मी काय पुण्य केलं होतं मागच्या जन्मी मला माहित नाही, की मला इतकं छान म्हणजे मला नवरा भेटला की आज माझ्याबरोबर 11 वर्ष राहतात त्यांनी, पूर्ण म्हणजे दुनियाची न फिकर करता, घरच्यांची न फिकर करता आज कमवणारा मुलगा आहे तो, असं पण नाही की काळा वक्ता आहे कुणी, छान देखणं, म्हणजे एक अतिशय चांगला मुलगा आणि बिगर व्यसनी म्हणतात असा मुलगा आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
एखाद्या मुलीला बी संसारात म्हणजे नाही जसा हवा तसं मिळणार नाही तर मला भेटलंय. म्हणजे माझ्यासाठी माझे आई वडील आता जे आहेत ते फक्त तोच आहे.
आता म्हणजे तुमचं वैवाहिक जीवन कशा पद्धतीने चालतं?
आता खूप छान, म्हणजे बऱ्याचपैकी छानपैकी, म्हणजे आता घरच्यांनी पण त्यांच्या ऍक्सेप्ट केला आम्हाला. आता त्यांचा छोटा भाऊ आहे ते मला वहिनीच बोलतो, मोठा आहे तर म्हणजे असं नावाने बोलतो, पण असं भाऊजी वगैरे मी बोलतोय. मला जे मानपान आहे, सासू म्हणजे त्यांना आत्या म्हणते मी, त्या मला म्हणजे असे आई म्हणजे चांगलं असं वाटतं की परत मला माझी सगळी फॅमिली भेटली असं मला वाटतं.
बरोबर आहे. तुम्हाला मग ते घरात असं मदत करू शकतात का किंवा करतात का पण
माझे मिस्टर जरी मला म्हणजे आजारी असो किंवा नसू तरी पण मला यायला थोडा उशीर झाला इकडून तिकडून की मला स्वयंपाकाला पण मदत करतात.
आणि आम्ही आता नातेपुत्यामध्ये राहतो.
बरोबर.
शरद बापू मोरे आपले
शिवप्रसाद उद्योग समूहाचे डायरेक्ट.
शिवप्रसाद उद्योग आहेत, त्यांचं पण आम्हाला खूप सहकार्य आहे. आणि त्यांच्या वतीनं नाही का मी त्यांच्यासाठी नमस्कार करते. उलट माझ्यासाठी त्यांनी खूप काही म्हणजे माझ्या मालकांसाठी खूप काही त्यांनी चांगलं उलट समजून घेतलं आमच्या नात्याला पण, त्यांनी पण त्यांना काम दिलं आणि त्यांनी आम्हाला असं कधी बाहेरचं समजतच नाही.
बरोबर आहे.
आज मला ज्या घरात एक लेडीज मान सन्मान आहे तो त्यांच्या घरात मला मिळतो. आज जरी त्यांच्या दारात मी जरी गाडी जरी सोडायला जरी यांच्याबरोबर गेले तर ते मला बोलवतात घरी, चहा पाणी करतात, हळद कुंकूचं जे काय असतं मानपान असतं तो देतात.
बरोबर आहे. मान देतात, बरोबर आहे.
आता त्यांचे एक घरचे सदस्य असल्यासारखं मला समजतं.
हाय, बरोबर आहे.
आणि समाजात म्हणजे ह्या व्यक्तीमुळे मला नाव खूप इज्जत खूप भेटली असं आहे.
पण आज मग आता तुम्ही असं म्हणजे बऱ्याच वेळा तुमचे व्हिडिओ वगैरे पाहिलेत की इंस्टाला वगैरे, आता तुमचे फॉलोअर्स पण आहेत भरपूर.
हा बरोबर,
आज आता तुम्ही एक जस्टच एक 8-10 दिवसापूर्वी एक बुलेट गाडी घेतली.
बुलेट घेतली. हो
आता तुम्ही म्हणजे बाजारात वगैरे सिटीमधून फिरताना मग तुम्ही बुलेटवर फिरता, त्यावेळेस अशा लोकांच्या प्रतिक्रिया काय असतात आणि कशा नजरेनं?
हो. म्हणतात, मला म्हणतात राव पाटील तुम्ही लय हवा करताय असे, म्हणजे बरेचसे मला पाटील नावानेच ओळखतात शक्यतो नातेपुते या एरियामध्ये. ते बरेचसे लोक मला म्हणतात राव पाटील तुमच्यासारखी हवा कोणाची नाही. तर माझं स्वप्न होतं ते की मी नवऱ्याला बुलेट द्यावी.
बरोबर.
त्यांनी पण मला एकदा वेळी, आणि असंच माझ्याच एक कुणीतरी जवळच्या व्यक्तीने मला म्हटलं होते की तू घेऊ शकत नाहीस. मग मी यांना डायरेक्ट शोरूमलाच बोलवलं. मी यांना सांगितलं होतं की मी गाडी तुम्हाला गिफ्ट देणार आहे.
बरोबर.
गाडी बुक केली आधी 2 दिवस जाऊन, नंतर मी डायरेक्ट शोरूमला बाहेर गाडी एंट्री करते वेळी त्यांना पाहिलं तर ते सरप्राईज दिले.
सरप्राईज दिलं
त्यांच्या अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं की बाबा राणी तू आतापर्यंत जिद्दीला पडलीस पण तू स्वप्न पूर्ण केलंस. मला वाटत नव्हतं की मी माझ्या पुढच्या आयुष्यात किंवा झालेल्या ह्याच्यात मी कधी बुलेटचं स्वप्न पाहिलं होतं, पण ते येईल असे वाटले नव्हतं सहजासहजी. ते तू करून दाखवलेस. ह्याच्या अगोदर पण त्यांचा वाढदिवसच होता. असाच एक दिवशी मोबाईल त्यांच्या मालक म्हणजे जे पुण्यामध्ये कामाला त्या मालकाला मोबाईल द्यायचा होता, दिला नव्हता. रात्री 8ला मी मोबाईल घेतला, 9:30 वाजता मी पुण्यात मोबाईल घेऊन गेले आणि तोच मोबाईल त्याच कंपनीत नवीन त्यांनी सेकंड घेत होते, मी नवीन तो मोबाईल फक्त दिला नाही म्हणून रुसले होते. दुसऱ्या दिवशी बर्थडे होते, बर्थडेच्या आधी त्यांना मोबाईल गिफ्ट दिला.
मोबाईल दिला.
तिसऱ्या परत अजून बर्थडेलाच त्यांना तेव्हा पण असं सांगितलं नव्हतं, स्कॉर्पिओ घेतली होती म्हणजे त्यांच्यासाठीच. मग त्यावेळी 2-3 वर्ष आम्ही स्कॉर्पिओ त्यांनी चालवली. मग बाहेर वगैरे काम करत नव्हते. मग थोडंसं मध्यंतरी असं बरंच का वाईट आला जे हा.
प्रत्येकाच्या जीवनात चढ उतार येत राहतात.
मग त्यानंतर ती स्कॉर्पिओ आता नाही रे, आम्ही विकली स्कॉर्पिओ, पण आता आमचं खूप छान चालू व्यवस्थित.
सुंदर आहे, बरोबर आहे.
हो, एकदम फॅमिलीमध्ये हॅपी फॅमिली आहे सध्याला.
म्हणजे बघा की आज तुमचे मिस्टर असतील आणि किंवा तुम्ही एकमेकावर अगदी जीवापासून मनापासून प्रेम करताय.
हो
तर तुम्ही म्हणजे त्यांनी मला काय म्हणायचे की त्यांनी तुमच्यात लिंग नाही पाहिलं पण एक
हा, मला ते सांगण्याचा उद्देश असा आहे की त्यांनी मला की हा मुलगा आहे आणि मुलीच्या रूपात राहतो असं कधीच पाहिलं नाही.
बरोबर
त्यांना माझ्यात ती स्त्री पाहिली स्त्री पाहिली आणि मी पण 5-7 वर्ष असे त्यांच्यासोबत राहिल्यानंतर मी स्वतःहून पण ऑपरेशन केलं ट्रान्झॅक्शनचं, जे जोगती समाज आणि तृतीयपंथी बाकी एजडी समाज हे दोन फरक आहेत.
बरोबर
ते मी त्याच्यानंतर ते ऑपरेशन करून ट्रान्सजेंडर मध्ये ऑपरेशन करून मी त्यांच्यासोबत आता सुखाने संसार करते. पण त्यांनी अगोदर मला तसं नाही कधी पाहिलं की बाबा पुढे ऑपरेशन करशील का, असं कधीच विचार केला नव्हता.
बरोबर आहे.
की ते उलट मला विरोधच केला होता, कशाला करते सगळं, तुझा त्रास, तुला त्रास म्हणून तू करण्यापेक्षा. मला काय वाटायला लागलं, आज मला त्यांच्या घरच्यांनी एक्सेप्ट केले म्हणजे आपण त्याच्यासाठी थोडं काहीतरी बदलावं.
म्हणजे आहे ते तुमचं जीवन त्यांनी स्वीकारलं.
हा, स्वीकारलं. मग स्वीकारल्यामुळे मला असं वाटायला की त्यांनी एवढं आपल्यासाठी स्वीकारलं म्हणजे आपण थोडंसं आपल्यात बदलाव करावा नाही का, असं वाटलं मला.
नाही, बरोबर आहे. नाही, आज आपण पाहतोय अख्ख्या महाराष्ट्र असेल, जगभरात पाहतोय, बाहेरच्या पाश्चात्य देशात म्हणजे कसं होतंय की बरं काही समलैंगिक किंवा ते परवानगी असतील, बाहेरचा आपल्याला काही विषय नाही घ्यायचा, पण आपल्यात पण महाराष्ट्रामध्ये आपण बऱ्याच ठिकाणी पाहिले की अशा तृतीयपंथींबरोबर काही युवकांनी लग्न केलेले आहेत.
बरोबर. केलेलं आहे, बरोबर.
त्यात तुम्ही काय असं वेगळं केलं नाही, तुम्ही पण तेच केले, पण महत्वाचं की तुम्ही ते प्रेम टिकावलं, आज अगदी आनंदाने सुखाने राहताय.
नाही नाही, तेच केलं, बरोबर आहे. आणि मी सगळ्याला विनंती तेच करते की तृतीयपंथीच्या प्रेमाला समजून घ्या, ऍक्सेप्ट करा त्या लोकांना, की त्यांच्या घरच्यांनी पण ऍक्सेप्ट करा, कारण प्रत्येकाला मन आहे.
बरोबर आहे.
जसं आज माझ्या घरच्यांनी मला ऍक्सेप्ट केलं, माझ्या माझ्या परिवाराने, माझ्या सासरकडच्या लोकांनी मला ऍक्सेप्ट केलं, असंच प्रत्येकाच्या तृतीयपंथीच्या पण प्रेमाला ऍक्सेप्ट करावं.
बरोबर
कारण तृतीयपंथी ज्यावेळी प्रेम करतो किंवा प्रेम होतो किंवा समोरचा मुलगा एकतर त्याचा पैसा पाहतो, हा एकतर पैसा पाहतो आणि एकतर खरंच मग मनापासून प्रेम करणारा जो व्यक्ती असतो.
बरोबर आहे.
तसं मी आता माझ्या मिस्टरांचं सांगतो, त्यांनी माझ्यात कधी रुपयाचं असं नाही की आज त्यांना 18,000 पगार असेल किंवा 28,000 पगार असेल किंवा 30,000 पगार, तो अख्खा पगार माझ्या हातात असतो. कधी त्यांनी म्हणले नाही की ह्याच्यातले पैसे तू काय करतेस किंवा माझे इतके पैसे येतात, ते कधी विचारत नाहीत की तू पैसेच काय करतेस.
बरोबर आहे.
आम्ही दोघं मिळून एकत्र पैसे घेतो, ते दोघं विचार करून पैसे खर्च करतो, आपल्या घरी त्यांच्या पाठवतो. आता घरचे आहेत म्हटलं पाठवणं तर लागणंच, आई आहे म्हणजे आईचं बघणं येणं, सासूबाईंचं माझ्या येणं जाणं असतं, रोज सकाळ संध्याकाळ फोन असतो, म्हणजे खूप एकदम हॅपी फॅमिली.
बरोबर आहे.
तशी सर्वांची माझ्या हॅपी फॅमिली असावी एवढीच विनंती आहे. समाजाला एवढं सांगणं आहे की तृतीयपंथी लोकांना ऍक्सेप्ट करा आणि त्यांना त्यांना जे होणारा त्रास तो समजून घ्या, मला एवढंच म्हणायचं.
बरोबर आहे. अगदी छान पद्धतीने म्हणजे आज ह्यांचा जीवनाचा संघर्ष राणीताईंनी आपल्याला आज आपल्या बरोबर शेअर केलाय. आपल्या बरोबर आपल्याला काही गोष्टी अशा अगदी रोमांचिक असे डोळ्यात पाणी येणारा प्रसंग सुद्धा त्यांनी आपल्यासोबत सांगितलेले आहेत. तर मित्रांनो खरंच की आणि मला एक महत्वाचा किस्सा तुम्हाला सांगावासा वाटतोय की मी अशा बऱ्याच ठिकाणी आज बाहेर फिरत असतो किंवा मी स्वतः बऱ्याच ठिकाणी गेलोय. तर आज राणीताई मला तुम्हाला पण महत्वाचं सांगायचंय की मी पाहतोय एखाद्या सेलिब्रिटी असतील, एखाद्या अभिनेते असतील, त्याच्यासोबत आज एक तरुणाई काय होतं की बाबा सेल्फी सेल्फी, फोटो काढा फोटो काढा.
बरोबर.
किंवा आज आपण पाहतोय की आपले महाराष्ट्रीयन तरुण असतील किंवा भारतीय असतील का, ती बाबा <clears throat> गोव्या ठिकाणी जातात, तिथं फॉरेनर येतात, त्या फॉरेनर बरोबर की बाबा सेल्फी काढा सेल्फी काढा.
बरोबर. हो. सेल्फी काढ.
म्हणजे हे जे आज चित्र आपण पाहतोय, पण मला म्हणजे सर्वांना सांगावं असं वाटतंय की आज मी माझ्या डोळ्याने अशी व्यक्ती पाहिली की ते म्हणजे Ranipatil.
बरोबर.
की आज तरुण वर्ग जे असेल ती Ranipatil यांना स्वतः म्हणतोय की बाबा राणीताई मला तुमच्यासोबत सेल्फी काढायचंय, असं मी कितीतरी वेळा कितीतरी ठिकाणी पाहिलेलं आहे.
हो म्हणले ते बरोबर आहे.
आणि ही खरंच अभिमानाची गोष्ट आहे माझ्यासाठी.
व्हिडिओ पण काढतो असं बोलले होते मला इंस्टावरती.
आणि असे बरेच मुलं म्हणजे खूप वेळा पाहिले मी की राणीताईंबरोबर सेल्फी त्यांनी घेतलेले आहेत.
हो.
म्हणजे असं त्यांना म्हणजे त्यांचा एक स्वभाव, त्यांचं वागणूक, त्यांचं प्रेम हेच खरं त्यांच्या आज त्यांची खासियत आहे आणि त्यांची ती ओळख आहे.
ओळख आहे.
आणि अशा पद्धतीने आज आपण राणीताई यांचा एक थोडक्यात आपलं त्यांचा जीवन प्रवास आपण ऐकला आहे. तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Mymarathi या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद राणीताई.
धन्यवाद.
आणि माझ्याकडून तुम्हाला भावी वाटचालीसाठी, भावी जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा. असंच कायम हसत खेळत कायम सुखी समाधानी तुम्ही राहू हीच माझ्याकडून ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.